ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं. चला मित्रांनो, आज आपण साधी आणि सिंपल, सोपी आणि सरळ पूजा करणार आहोत. जे साहित्य आपल्याजवळ उपलब्ध आहे त्या साहित्यातच आपण पूजा करून घेणार आहोत आणि महादेवांना ती पूजा स्वीकारूनच घ्यावी लागेल आणि स्वीकारतीलच. म्हणून आपण आपल्याजवळ जेवढं आहे ना तेवढंच त्याच्याने पूजा करून देवाकडे माफी मागायची की सगळंच असलं पाहिजे आणि सगळंच पूर्ण पाहिजे असं नाही, महादेव आपली पूजा ही स्वीकारतील. तर चला आपण आता इथं शिवलिंगांची लिंग ठेवलेलं आहे. शिवलिंग इथं ठेवून आपण मस्त छान त्यांची पूजा करणार आहोत. तर आपण प्रथम त्यांना वंदन करतो की देवा काही चुक चुकेल आणि मा म्हणजे माणूस आहे म्हणून चुकणारच आहे, मग तर माणसांकडनं चुका होतातच. तर देवा जे मी अर्पण करेल तुम्हाला ते तुम्ही स्वीकारण्याचा प्रयत्न करा आणि करणारच आहात. म्हणून मी आता आधी शिवशंभूंना शिवलिंगांना पाणी वाहून घेते. तर चला ओम नमः शिवाय म्हणा, तुम्ही पण ओम नमः शिवाय म्हणा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आता आपण दूध अर्पण करूयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः. चला आता आपण सद अर्पण करणार आहोत.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला आता आपण पाणी वाहूयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला आता आपण भस्म लावूयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला आता तांदळाची मूठ आहे, आपण तांदूळ वाहूयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आपण आता थोडी तीळ वाहूयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर बघा, हे फुलं आपण आणलेलं आहेत महादेवांसाठी. तर बघा, आपण हे फुलं अर्पण करूया. तुम्ही पण म्हणा ओम नमः शिवाय. चला, सगळ्यांची मनोकामना इच्छा करा आणि सगळ्यांची मनोकामना इच्छा होणार आहे, पूर्ण होणार आहे आणि सगळ्यांची सगळ्यांना सुखी ठेवणार आहात. त्याच्यामुळे आपण चला ओम नमः शिवाय म्हणूया. चला, ओम नमः शिवाय, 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 ओम न चला आता आपण दीप दीप धूप लावूया, दीप लावूया.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आपण हा धूप घेतलेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता दिवा ओवाळून घ्यायचा. आणि काही चुकलं असेल व्हिडिओमध्ये तर मला सांगा, आणि तुम्हाला काही माहिती असेल पूजा विषयी तर मला तेही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. आपली पूजा कशी झाली तेही सांगा. चला आपण धूप लावून घेऊयात. ओम नमः शिवाय, शिवशंकर, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला सगळ्यांना सुख शांती देव, सगळ्यांची मनोइच्छा का पूर्ण करो. सगळ्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या मनापासून तुम्ही भक्ती करा, ते सगळ्या पूर्ण इच्छा होतील. चला ओम नमः शिवाय बोला पटकन. ओम नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. सगळ्यांना सुखी राहू दे देवा. चला बाय बाय. कशी वाटली पूजा? साधी सोपी आणि सरळ, सगळ्या नित्य नियमाने केलेली नाही. जे जे माझ्याजवळ अवेलेबल होतं त्यात मी पूजा केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ती पूजा मला सांगा. Okay bye.